नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटतं की जे काही आता रजिस्ट्रेशन चालू आहे किंवा ऑनलाईन सहमती देण्याचं काम चालू आहे, याच वेळेमध्ये माझं ॲडमिशन रद्द झालं पाहिजे. पण हा तुमचा चुकीचा गैरसमज आहे. त्यांची नियमावली अशी आहे की प्रवेशाच्या वेळेस ज्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष प्रवेश देण्याची प्रक्रिया ज्यावेळी सुरू होते उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये, त्या दिवशी तुम्ही उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन एक प्रवेश रद्द अर्ज प्राचार्याला देऊन ती प्रोसेस पुढची केली जाते. त्यासाठी तुम्हाला समक्ष हजर राहावं लागतं, कारण ॲडमिशन रद्द करत असताना तिथं कॉलेज लॉग इनमधून ते गेल्यानंतर तिथं कॅन्सल करताना तिथं एक OTP लागतो. OTP तो तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर येणार असतो, तो जागेवर तिथं सांगायचा असतो लगेच, आणि तो नंबर भरल्यानंतरच ज्यावेळी सबमिट होतं त्यावेळेसच ॲडमिशन कॅन्सल होतं. त्यामुळं आत्ता तुम्हाला ॲडमिशन जर कॅन्सल करायचं असेल तर आपण 19 आणि 20 हे जे काही 2 दिवस प्रवेश देण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत, त्या दिवशीच तुम्ही उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन आपला प्रवेश रद्द करायचा आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि त्यानंतरच तुम्ही पुढची जी फेरी, विशेष फेरी पुढची जी डिक्लेअर होणार आहे 3 नंबरची, त्यामध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. तर मला वाटतं हे तुम्हाला समजलेलं असेल की प्रवेश रद्द करायचा असेल तर आता 19 आणि 20 ऑगस्ट 2025 या 2 दिवसामध्ये कॉलेजमध्ये जाऊनच तो रद्द करायचा आहे. धन्यवाद.